मस्त सगळीकडे हिरवळ पसरली आहे, एक नंबर नजारा आहे. चला चला चला. कुठला माकड आला. तर आम्ही मस्तपैकी हा कॅनचा ट्रॅप बनवलाय. या साईडने आम्ही <clears throat> मासे, तर हा दुसरा कॅन आहे मित्रांनो, हा आपण इथे लावतोय. येस येस फायनली मित्रांनो, हे बघा.
होय होय, भेटली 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 चल.
अरे सोड ना, हे बघा हे बघा, ए धरला हा पकड.
थांब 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 थांब.
मित्रांनो एक वाम भेटली आहे गोड्या पाण्यातली, ही बघा हलती आहे बघा ती, काडाई बोलतात तिला कोकणामध्ये. तर मित्रांनो मला एक खेकडा भेटलाय मोठ्या साईजचा, मी हात टाकलाय त्याच्यावरती. हा बघा, हा बघा,
करून ठेव. हा
हे बघा मित्रांनो, प्लस शॉट खतरनाक.
बाई, केकडा आहे, केकडा केकडा.
हा हा एक नंबर आहे. त्याच्यामध्ये कचरा भरलाय मित्रांनो, हा बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो.
बाबा बाबा
आवाज बघा,
बाबा बाबा बाबा.
त्याने पकडला आतून, तर बघ तोडला त्याला. हे बघा मित्रांनो किती खेकडे भेटलेत. मोजायला पण भेटत नाही ऍक्च्युली. जाऊ दे, आपण एकत्रच करूया सगळे.
हॅपीनेस तो देखो.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर खेकड्यासाठी आम्ही ट्रॅप बनवलेत. हे बघा, हे दोन कॅन आहेत आणि हा बघा बाबल्याकडे एक कॅन आहे. आणि हे बघा ह्यांनी काय घेतलं हातामध्ये, दाखव रे. हे सेफ्टीसाठी ऍक्च्युली, गौरेडे
ते नाही ते सेफ्टीसाठी नाही, ते
मग कशासाठी मासे मारण्यासाठी आहे, सॉरी.
मासे मारण्यासाठी.
आणि इकडे गौरेडे पण फिरतात ना, थोडी भीती पण आहे त्यासाठी.
त्यासाठी आम्ही अं, दांड्यांची व्यवस्था केली होती.
हा हे बघा काट्या बिट्या घेतल्यात आम्ही. तर चला आपण चाललो आहेत खेकडे पकडायला. माझ्यासोबत पाच जण आहेत. रुपेश आहे, रुपेशचे काका, बाबल्या आणि हा मंदार. आणि रुपेशचे पप्पा पाठीमागे आहेत, ते येत आहेत. तर आपण चला हळूहळू पुढे जाऊया. मंदार किती लांब आहे अजून?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटं. खेकडे भेटतील ना?
एक नंबर.
नाही भेटले तर भाई तुझ्या घरी येऊन
बघू.
काय काही पण इंतजाम करायला लागेल खेकडे सोडून.
बघू ना.
ना खेकडे सोडून जर खेकडे नाही भेटले तर.
टोप रेडी आहे.
हा टोप रेडी आहे.
हा.
काय चिकन आणलंय?
हा हा गावठी.
हा मित्रांनो, जर का खेकडे नाही भेटले तर मंद्याकडे आपण जाऊ चिकन खायला मस्तपैकी.
किती लोकांची
अरे बघा मित्रांनो, जंगलामध्ये आलोय आपण. काळोख पडल्यासारखं वाटतंय थोडं थोडं.
<laughs> हा मंदारचा फणस आहे. हे बघा मंदारचा
फणस झाड आहे.
फणसाचं झाड.
आता फणस सध्या नाही आहे.
आता सध्या फणस नाहीये कारण की पावसाळा आहे. मे महिन्यामध्ये तुम्हाला रानमेवा भेटेल खायला. अरे बघा मित्रांनो, गौरेड्याचे पायाचे निशाण. हा बघा. तर तर चला पुढे जाऊया आपण. त्यासाठी आम्ही काट्या वगैरे घेतल्यात सेफ्टीसाठी. हे बघा पुढे पण दिसत आहेत. कुठे दाखव, एक मिनिट. हे बघा मित्रांनो, इकडे पण आहे. आणि आम्ही आता चाललोय खेकडे पकडायला. बघूया किती खेकडे भेटतायत. समोर मस्त व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. नजारा एक नंबर आहे. हे बघा, खतरनाक मस्त सगळीकडे हिरवळ पसरली आहे. एक नंबर नजारा आहे. चला चला चला. कुठला माकड आला? मोबाईल खाली.
मारला होता ना, मारला होता ना.
तर हे बघा मित्रांनो, व्हाळ आलेला आहे. हा बघा. तर हे बघा मित्रांनो, हा कॅन आहे आणि तिकडे दोन कॅन आहेत. तर आम्ही मस्तपैकी हा कॅनचा ट्रॅप बनवलाय. या साईडने आम्ही <clears throat> माशाचं म्हणजे वेस्टेज आणलंय, आतडी वगैरे वगैरे. तर ह्याच्यामध्ये ते आतडी टाकणार आहे माशाची. आणि या साईडने हा एंट्री पॉइंट आहे. खेकडे इथून आतमध्ये जातील आणि त्यांना बाहेर यायला जागा भेटणार नाही. आणि बॅक साईडने आम्ही चार होल पाडलेत. हे बघा मित्रांनो, हे माशाचं वेस्टेज आहे. तर हे आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता टाकलं. आता हा सेटअप आपण लावूया एका ठिकाणी मस्तपैकी.
इथे मध्ये ठेव, मध्ये
माझ्याकडे ठेव.
ठेव रे.
हा
हा, हे ठेव, हे ठेव, हे ठेव.
पाणी कसला जावं लागेल.
ठेवला ना.
एक कॅन लावलेला आहे. तर हा दुसरा कॅन आहे मित्रांनो, हा आपण इथे लावतोय.
तर दुसरा कॅन लावलेला आहे मित्रांनो. चला आता पुढे जाऊया आपण. तर हा बघा मित्रांनो, तिसरा ट्रॅप, मोठा ड्रम आहे ना, तो आपण इथे लावलाय. तर आता चला पुढे जाऊया.
हवे असले तर काढून न्यावा ड्रम. उद्या सकाळी
चला पण म्हणता
हे बघा मित्रांनो, साईज बघा, खेकड्याची साईज बघा,
खेकडा बघा, क्वालिटी बघा.
बघा, नर आहे, नर नर आहे, नर.
क्वालिटी.
आवडलं तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
नर आहे, नर नर. हा बघ.
तर मी ऍक्च्युली खालच्या साईडला कॅन लावलेत आणि पुढे पुढे चाललोय खेकडे शोधत. आणि कॅन आम्ही सकाळी काढायला येणार आहे. भेटली मंदार? बघू, दाखव दाखव. अरे साईज ही पण चांगली साईज आहे, चांगली चांगली. तर मित्रांनो, या रस्त्याने आम्ही जे चाललोय ना, तिकडे दगड खूप आहेत आणि दगडांवरती शेवाळ खूप आहे, त्यामुळे पाय ना खूप सांभाळून ठेवायला लागतायत. आणि मध्ये मध्ये ह्या अशा वेली पण येत आहेत, ते वेली कापण्यासाठी आपण कोयता आणलाय बघा. तर चला पुढे या माझ्या मागे म्हणून. झिंगालाला झिंगालाला.
हो का, हो का?
पकडली एक कुर्ली,
धावा धावा
पिशी दिखाव, पिशी दिखाव.
रास कुर्ले जमा झालेत. तर अशा प्रकारे मंदारला अजून एक खेकडा भेटलेला आहे. दाखव मंदार.
दाखव, मार तू.
ते डेंगा सोडला त्यांनी.
आणि ना बोटा कशी वाकडी होते.
ते बघा, ते बघा, ते बघ, ते बघ.
हो
हा धर धर धर. एक नंबर एक.
काढलं.
येस येस, दिखाव दिखाव. हे बघा मित्रांनो,
हा, ही एक साईज बरी भेटली त्यातल्या त्यात.
हा बघा मित्रांनो, बेडूक केवढा आहे. जवळजवळ माझ्या मते एक किलो असेल.
अर्धा किलो.
एक किलो. हा
साईज बघा.
दगड दगड दगड.
कॉर्नर.
कडक साईज.
हे बघ, हे बघ, इथेच इथेच आहे, दिसतेय.
असा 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 हेच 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 हा.
अरे हे बघ, हे बघ.
थांबा, असाही बॉडीसून दिसता. ही बी बी बॉडी.
हा हा, ये, येऊ दे, येऊ दे रुपये, येऊ दे या साईडला.
हा इली इली धडे, इली धडे.
रुपये सोड सोड, या साईडला येऊ दे.
इकडे इकडे.
अरे इकडे येऊ दे, इकडे येते, येऊ येते येते.
हा ये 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 माझ्या ये.
तिकडून ढकल ढकल, तिकडून ढकल, ए, ढकल ढकल मंदार ढकल, येऊ दे येऊ दे.
हात सोड नको, तू सोड नको.
नाही नाही नाही, आली, येते येते.
सोड नको पुढे आधी. नाही नाही नाही, असं असं इसर जा.
येते ते खाली खाली.
थांब थांब थांब, ढकला थोडी सोड.
थांब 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 थांब, वर थांब थांब, रुपया रुपया.
दर्शन हा काढ.
हा भेटली भेटली, काढ काढ, हात काढ.
ये घे घे घे. होय होय, भेटली भेटली भेटली.
येस येस, फायनली मित्रांनो हे बघा.
चल.
अरे सोड ना, हे बघा हे बघा, ए बधरला बेचा. हा पकड.
थांब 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 थांब.
यात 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 सोड. यात सोड.
Hello hello.
अरे रुपया त्याला नको पकडू भेंडी, त्याला दाबतोयस तू.
सैल सोड, सैल सोड.
चावली हे बघा.
हा, हिला.
मित्रांनो चिंबोरी पकडायच्या नादामध्ये मला चावलंय, पण नशीब रक्त नाही आलं.
देखा देखा देखा.
हे बघा हे बघा.
थांब, फोकस कर.
तर मित्रांनो मला एक खेकडा भेटलाय मोठा साईजचा, मी हात टाकलाय त्याच्यावरती. हा बघा हा बघा साईज बघायची.
पिशी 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 काका. हे घे. ते पण हे घे घे. पप्पा.
हे घ्या हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
हे जा आतमध्ये.
दाखव. हे बघा साईज एक नंबर.
हम्म पकड.
हे बघा मित्रांनो, धर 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 तिला, दगड उचलू. हे हळू हळू म्हणतात, स्लिप झाला. दगड उचलू.
हम्म हा हा नको उठू.
मोठी आहे मोठी आहे. अरे हातात कोयता होता. मित्रांनो एक वाम भेटली आहे गोड्या पाण्यातली. ही बघा हलती आहे बघा ती, काडाई बोलतात तिला कोकणामध्ये. तर मित्रांनो आमचे खेकडे पकडून झालेत, आम्ही ट्रॅप पण लावले. आता ते ट्रॅप उद्या सकाळी आम्ही येऊ काढू, बघूया खेकडे किती भेटतात त्याच्यामध्ये. आता आम्ही घरी चाललोय सगळे. तर आम्ही सगळे खेकडे आणलेत, आता ओततो ह्याच्यामध्ये. टाका का, हा बघा असली माल.
कमी आहेत कुठले?
आता अमिताचा नंबर साईड लावा सगळ्यांनी.
बोलतेला का?
कुर्ले कुर्ले.
कुर्ले कुर्ले.
तर नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आम्ही दोघं चाललोय ट्रॅप काढायला खेकड्यांचे. सकाळी साडेसहा वाजून गेलेत, जवळजवळ सात वाजत आलेत. तर चला आपण पटापट जाऊया. रुपेश आणि मी चाललोय फक्त, बाकी कोण नाही आले. बघूया किती खेकडे भेटतात आणि आपला ट्रॅप सक्सेस झालाय की नाही हे आपल्याला कळेल थोड्या वेळाने. इकडे बघ, काय वाटतं भेटेल की नाही खेकडे? <laughs> नशिबात असतील तर भेटतील, भेटले तर पाहिजे मित्रांनो, कारण की आम्ही एवढी रात्री मेहनत केली आहे. <clears throat> बघूया तरी किती खेकडे भेटतायत. तर मित्रांनो आम्ही व्हाळामध्ये आलोय. हे बघा पाय स्लिप होतोय आमचा, तरी आम्ही हळूहळू चाललोय. आणि समोरच पहिला ड्रम दिसतोय, पण आम्ही हा उचलणार नाही. आम्ही पहिले एकदम पुढचा ड्रम उचलून आहे उचलणार आहे. पाय नीट टाकावा लागतोय. हा एक अरे पाय स्लिप होत आहे. तर फायनली मित्रांनो सगळ्यात मोठा ड्रम म्हणजे पुढे पुढे जो पहिला ड्रम टाकलेला ना आम्ही, तो आलेला आहे. एक मिनिट आलो मी. हा बघा समोर दिसतोय, तर आपण काढूया ह्याला. चला
काय का
मित्रांनो, खेकडे आहेत. आवाज तर येतोय पाय आपटल्याचा त्यांचा, त्यांचे पाय ड्रमाला घासतायत ना, त्याचा आवाज येतोय. खेकडे दाखवतो तुम्हाला, क्लोज दाखवतो. ह्याच्यामधून बघा. तर मित्रांनो ते बघा मोठा साईजचा खेकडा आहे. हा बघा दिसेल तुम्हाला, हे बघा दिसला? हा बघा, हा बघा कडेला दिसला का? हा साईडला ठेवतो आणि तो वाला छोटा ड्रम आहे तो काढतो. अपेक्षा आहे याच्यामध्ये पण भेटतील, बघूया आता, नशिबाचा खेळ आहे.
हा हा एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये कचरा भरलाय मित्रांनो, हा बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो.
बाबा बाबा
आवाज बघा, एक नंबर खतरनाक
बाबा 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 बाबा, एक नंबर भेटले, एक नंबर खतरनाक भेटले ना इकडे,
कचरा भेटला मित्रांनो, कचरा.
खतरनाक आहे तिच्यात.
ओ my God.
ए बाहेर पडली, बाहेर पडली. अरे यार शेट.
तर मित्रांनो किती खेकडे भेटलेत बघा, खतरनाक. आता एक खेकडा पडलेला पण त्याला पण जाऊन दिले नाही, बऱ्यापैकी मोठी साईज होती ती. खतरनाक खतरनाक. <laughs> तर चला पुढे जाऊया आपण आता.
दुसरं कॅन बघू आपण.
तर मित्रांनो तिसरा वाला कॅन आपण काढतोय. अपेक्षा नव्हती एवढे खेकडे भेटतील. आता हा काढूया लास्ट वाला, ह्याच्यामध्ये किती खेकडे आहेत बघूया.
ओ भाई, ए भाई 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 भाई, याला असं असं कर, असं कर, असं कर, असं करून ठेव.
आहे इथे.
हा
हे बघा मित्रांनो, क्लोजअप शॉट, खतरनाक.
बाई, केकडा आहे, केकडा केकडा.
अपेक्षेच्या बाहेर खेकडे भेटले. जेवढे आम्ही रात्री पकडले ना,
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो वरती अटकलाय तो बघ, तो. हा गेला खाली, गेला खाली.
गेला खाली. तर चला मित्रांनो आपण बाहेर जाऊया पहिले. हे जरा जंगल आहे आणि खेकडे थोडे बाहेर पण पडायला बघतायत.
नाही तर इथून पळायची शक्यता. हो
तर मित्रांनो खूप सारे खेकडे भेटलेत आपल्याला. आता घरी जाऊन एकदा काउंट करूया किती खेकडे भेटलेत ते. तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो किती खेकडे भेटलेत टोटल, आणि प्रत्येक ड्रमामध्ये किती खेकडे भेटलेत ते सुद्धा सांगतो. चला. खायला लय खेकडे भेटले ना आपल्याला, अपेक्षा नव्हती पण लय भारी.
हा म्हणजे विचार पण हा विचार पण नाही केलेला एवढा सक्सेसफुल होईल, पण मस्त झालं.
ये रे बाहेर ये, लाजू नको ये.
काप मध्ये दवा
कापलं तर वेस्ट जाईल ते. ये रे बाहेर ये.
हा डेंगू अडकला तुझं.
मोठी आकरली.
निकल जा.
अरे मोठ्याने पकडलाय त्याला.
ए ए थांब.
गावात
निकल निकल चाले. त्याने पकडला आतून, तर बघ तोडला त्याला.
घालू खाली ना काय नाही.
पाऊस लागतो जात्रा.
गावठी
हा बघ,
पाऊस लागतो.
आधी आधी मोठी आहे बघ, केली आहे ती बघ.
हा बघ, हा बघ, ये रे बाहेर.
डेंबो डेंबोच बघ तुझे.
आ
हे मासा,
या, जिवंत आहे मासा.
काडी काडी.
काढूया.
अरे मुशी पकडली नाही, शेंगटी आहे.
शेंगाटिया.
नशीब एवढा जिवंत कशी राहिली तू? लय संघर्ष केलेला दिसतोय.
ए ते आता चढला असता आता.
अरे खिळा पकडलाय आणि मेले एकच आहे बघा, मोठाच आहे. हे ना लाजतो कशाला.
आ
अरे बघा मित्रांनो, किती खेकडे भेटलेत.
जुगाड.
मोजायला पण भेटत नाही ऍक्च्युली. जाऊ दे, आपण एकत्रच करूया सगळे.
हॅपीनेस तो देखो.
हे पण काढू का?
बरी बरी.
हे बघ मोठी आहे. फायनली हे बघा किती खेकडे भेटले. साईज बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो एक. छोड बसंती छोड. हे बघा, फोटो काढ थंबनेलला, फोटो काढ, फोटो काढ थंबनेलला, फोटो काढ. काढला फोटो? आडवा काढा, आडवा.
आडवाच घेतला.
परत काढ, परत काढ. सोडला. तर मित्रांनो खूप सारे खेकडे भेटले आपल्याला, जवळजवळ एक तीस चाळीस खेकडे असतील आणि मजा आली. आम्ही रात्री खेकडे पण पकडले आणि हे कॅन मध्ये भेटलेले, म्हणजे आपल्या ट्रॅप मध्ये आपला ट्रॅप सक्सेस झालेला आहे. आणि आता पार्टी ते करूया. आता व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.